नमस्कार.
हा साहेब, जसं तुम्ही मागील आठवड्यामध्ये हवामान संदर्भात अपडेट दिलं होतं की राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात भरपूर प्रमाणात काही ठिकाणी तर नद्या नाल्यांना पूर परिस्थिती देखील येईल. तर नक्कीच आपला अंदाज पूर्णतः 100% ठरला साहेब. इकडे नद्यांना देखील पूर्णतः भोरे पाणी आले, म्हणजे खूपच पाणी गेलं साहेब.
हॅलो, आणखीन एक काय म्हणत होतो, 30 जुलैपर्यंत जायकवाडी धरण भरण.
हो हो, नक्कीच सांगितलं साहेब ते पण.
भरलं ना, पाणी सुटलं ना.
हो, त्याच्यातले दरवाजे देखील ओपन करण्यात आले साहेब याच्या गोदावरी नदीमध्ये मी बघितलं ते.
हो, आजच पाहिलं.
हो आहे ना, तुमचं असं मला तर वाटतं तुमचं स्टेटस का काही न्यूज बघितलं त्या संदर्भातली.
हो हो
तुमचं इंस्टाग्रामला रील बघितले, आता लक्षात आलं माझ्या.
हो हो.
हो, तर पुढील आता ऑगस्ट लागू लागला साहेब, तर ऑगस्टचा पहिला आठवडा कसा राहील थोडक्यात?
सुरुवातीला काय करू आपण, नगर जिल्ह्यासाठी घेऊ, अहिल्यानगर.
हो हो, नक्कीच.
काय झालं अहिल्यानगरकडं ना काही भागात म्हणजे पाऊस आहे पण धरण झोपणार आहे, म्हणजे असं खूप नाही आता.
हो हो.
आणि आता मी इकडं अहमदपूरकडे आहे, तर इकडं मुग काढायला आले बरं काय.
हो हो.
म्हणजे परिस्थिती कशी आहे बघा, तिकडं कमी आहे इकडं असं. तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगा आणखीन उद्याचे दिवस थोडं सरीव सरीच आहे, तुरळक, म्हणजे लय मोठा सध्या तरी पाऊस नाही.
जादा आहे. हो हो.
पाऊस येईल त्यांना म्हणा 10, 11, 12, 9, 10, 11, 12च्या दरम्यान पाऊस येईल तिकडं.
ऑगस्टच्या का?
हो, 9 ऑगस्ट 10, 11, 12 पर्यंत अहिल्यानगरला.
हो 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 हो.
त्याच्यानंतर आपण काय करू, इकडं पाऊस कुठं कुठं पडणार सांगतो आता.
हो
सध्या ना ते सूर्यदर्शन सांगतो.
हो.
आता पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सांगता 11 जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी 1 तारखेला पूर्व विदर्भात 1 तारखेला सूर्यदर्शन होईल.
हो
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
हो, म्हणजे उद्याच.
आणि मग पश्चिम विदर्भात काय होईल, उद्या काय होईल आणि परवाच्याला काय होईल, 2 तारखेला काय होईल, चांगलं होईल पण 2 पासून.
हो
आणि त्याच्यानंतर आता मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, वाशिम, लातूर, बीड, धाराशिव, संभाजीनगर, म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये ना मराठवाड्यामध्ये 2 तारखेला म्हणजे एक उद्या तर खूप ठिकाणी होईलच, पण 2ला मात्र खूप असं आणखीन निवळलं, 3ला आणखीन वाढत जाईल, 4ला आणखीन वाढत जाईल, असं म्हणजे क्लिअर क्लिअर होत जाईल, समजा एकदम सूर्यदर्शन राहील.
हो हो. हो
त्याच्यानंतर मग पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र 2 तारखेपासूनच सूर्यदर्शन होईल, कारण की ते डाळिंब शेतकऱ्याचे खूप फोन येत होते.
हो, नक्कीच नक्कीच साहेब.
हा, हे पाऊस कधी बंद होईल, सूर्यदर्शन असल्यामुळे त्यांच्यावर डाळिंब मर की मर रोग गेले मर ते, तर त्यांच्यासाठी ती आनंदाची बातमी.
हो हो.
त्याच्यानंतर सातारा, सांगली, तिथे कोकण पट्ट्याचा ते पाऊस सरी सरी कोल्हापूरपर्यंत ते चालूच राहणार त्या तिकडल्या बाहेरल्या सरी.
चालेल. हो, किती तारखेपर्यंत साहेब थोडक्यात?
आता नाशिककडं आणखी उद्याचे दिवस आहे थोड्या सरी सरी आहेत, पाळे येतील समजा एक अर्धे पाळे 10-20 मिनिटाचे, 10-15 मिनिटाचे.
हो हो. हो.
मग राज्यात आता ना सांगायचं झालं तर 8 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे,
8 ऑगस्टपर्यंत.
8 ऑगस्ट पर्यंत. आणि 9 ऑगस्टला मात्र राज्यात काय होणार, पाऊस सुरू होणार. तर सुरुवातीला सांगतो, तर ही आपली अंदाज कर्नाटकचे शेतकरी देखील बघतात.
नक्कीच, नक्कीच.
मी गेलतो ना तिकडं, तर तिकडे प्रोग्राम झाले ते तिकडे निपाणी, बेळगाव, त्याच्यानंतर बेटकिया, तिकडल्या भागातले शेतकरी जर ऐकत असेल तर त्यांच्यासाठी 9 तारखेला मात्र तिकडं पाऊस सुरू व्हायला, 8लाच तसं सुरू होणार आहे.
हो. हो. हो.
8, 5ला सुद्धा कर्नाटककडे सुरू होणार आहे, 5, 6, 7, 8ला.
हो. हो.
त्याच्यानंतर ती पाऊस काय होणार आहे, 9 ऑगस्टला सोलापूर जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर आपलं पंढरपूरकडे एक जास्त पडणार आहे, इकडं लातूर, बीड, परभणी, त्याच्यानंतर नांदेड, यवतमाळ आणि आता चंद्रपूरकडे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त राहणार आहे.
सोलापूर साईड. हो. हो.
9ला. 10ला काय होईल, ते पाऊस आणखी थोडा पुढं सरकणार आहे. 10ला पाऊस ते पुन्हा पुण्यापर्यंत जाणार आहे. पुणे जामखेडमध्ये, आष्टी जामखेड आहे ना, कर्जत, दौंड, त्या भागात जरा पाऊस कमी येतात, त्यांना ते 10ला पोहोचणार आहे.
हो, नक्की. हो.
11ला पुन्हा नगर जिल्ह्यात जाणार.